हॅलो, नमस्कार मंडळी. मग काय म्हणते तुमच्याकडे थंडी? आमच्याकडे तर दोन तीन दिवसांपासून भरपूर थंडी आहे. भरपूर म्हणजे बऱ्यापैकी आहे. मुंबईमध्ये एवढी थंडी पडली तरी भरपूरच वाटते. तर थंड असं वातावरण आहे आणि छान असं ब्लँकेट घेऊन झोपावं असं वाटतंय. तर मी रात्री काय केलं होतं, मसाज केलं, केसांना तेल वगैरे लावून छान, आणि म्हटलं सकाळी हेअर वॉश करू, पण इतकी थंडी वाजायला लागली की मग मी हेअर वॉश करायचं कॅन्सल केलं आणि अशीच बघा केस विंचरलेले आहेत. जेव्हा पण आपण असं तेल लावतो ना, एकदम असं चिपकू चिपकू वाटतं बघा जर हेअर वॉश नाही केलं तर. आणि कधी कधी असं होतं ना की तेल लावले पण एक दिवस आपण एक दिवस नंतर आपण हेअर वॉश करणार आहे, पण बाहेर कुठे जायचं त्याच वेळेस असेल तर मग असं होतं की अरे हे केस घेऊन कसं जायचं. तर त्यावेळेस मी एक आयडिया सांगते जे मी करते. तर बघा, असे एकदम आपण रोज विंचरतो ना केस, तसे नाही विंचरायचे, अगदी आपल्या हातानेच थोडे थोडे असे आणि थोडे म्हणतात ना मेसी हेअर्स त्या टाईपने करायचं, म्हणजे एकदम ते चिपकू चिपकू असं वाटत नाही. तर मी तसंच केलेलं आहे. आज आधीला स्कूलमध्ये आणायला गेले होते ना, तर म्हटलं की अरे आता हे केस असे चिपकू घेऊन कसं जायचं, तर मी असं केस बांधले थोडेसे आणि इथून असे, आणि हे सगळं मी हातानेच विंचरलेत, म्हणजे कंगवा अजिबात घेतलाच नाही, हातानेच असं असं केलं, त्यामुळे असं चिपकू वाटत नाही ते एकदम, थोडेसे असे मेसी वाटले तरी हरकत नाही. तर असं तुम्ही करू शकता. जर ऐनवेळेस आपल्याला कुठे जायचं ठरलं, आपण मस्त मसाज करून असं बसलो आणि अचानक ठरलं की अरे, आणि होतंच असं बऱ्याचदा की आपण आता म्हणतो कुठे जायचं नाही, आपण तेल वगैरे लावून घेऊया, मेस मसाज करूया, आणि नेमकं तेव्हाच कुठेतरी जायचं असं ठरतं. त्यावेळेस तुम्ही असं करू शकता. तर चला आज जेवणात काय काय बनवलेलं तुम्हाला दाखवते. आजचा लंच रेडी आहे. आज लंचमध्ये काय काय बघा, चपाती आहे, त्यासोबत साध्या पद्धतीने बनवलेलं वांग्याचं भरीत आहे, वरण भात आणि लोणचं, अशा पद्धतीने आजचं जेवण आहे. हे वांग्याचं भरीत मी अगदी साध्या पद्धतीने केलेलं आहे. फक्त त्याच्यात तिखट, मीठ, म्हणजे लाल चटणी पावडर, मीठ आणि तेल आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाकली. काही दिवसांपूर्वी ना मी यूट्यूबला असंच बघितलेली वांग्याची भरीतची रेसिपी, तर ती बघून मी बनवली होती. तर एकदा खायला मला चांगली वाटली, पण त्याच्यात कसं होतं माहिती आहे, कांदा टाकलेला, टोमॅटो टाकलेलं, म्हणजे मग ती वांग्याचं भरीत नसून वांग्याची भाजीच वाटत होती आणि मग ती ते मजा येत नाही खायला. मग दोन तीन वेळा मी तसं केलं, पण नंतर म्हटलं नाही, आपलं हे जे नॉर्मल सिम्पल जी पद्धत आहे ना तीच बेस्ट आहे आणि त्याची टेस्ट आहे ना ती त्या भाजीला येत नाही वांग्याच्या. तर हे जे नॉर्मल आपण करतो वांगी भाजून घ्यायची आणि त्याच्यात असं फक्त तिखट मीठ टाकायचं, त्यानेच खूप छान टेस्ट येते. आणि बरेच आपण म्हणतो बघा, गावी आपण जातो तेव्हा तिकडच्या भाज्या चांगल्या लागतात, अर्थात तिथल्या पाण्यात वेगळी चव आहे, पाण्याला पाण्यामुळे जास्त चव येते वगैरे, ते तर ठीक आहे. पण गावी बघा इतके असे मसाले वगैरे असं सगळे हे हे ते असं वस्तू टाकत नाहीत भाज्यांमध्ये, अगदी सिम्पल पद्धतीने करतात आणि खरंच ते टेस्टी लागतं. आपण इथे काय करतो, बघून ह्याचं बघून तिकडे बघून व्हिडिओ बघून हे मसाले टाक ते मसाले टाक, आणि तितकं टाकून पण त्याला ती टेस्टच येत नाही, कारण त्याची रॉ जी टेस्ट आहे तीच गायब होऊन जाते.
तर आणि मसाले जास्त खाणं पण चांगलं नाही आपल्या हेल्थसाठी. तर जितक्या कमी मसाल्यांमध्ये होईल ना ते पण म्हणजे चांगलं असतं. कधी कधी ती टेस्ट आपल्याला बरी वाटते. तर तुम्हाला पण असं वाटतं का मला नक्की कमेंट करून सांगा. काय होतं ना, गावी लोकांना इतका वेळ नसतो की ते जेवणासाठी इतका वेळ काढतील, शेतात जायचं असतं, रानातली वगैरे कामं असतात, त्यामुळे पटापट जे होईल ना ते ते बनवून खात असतात. नाही अगदी ठेचा भाकरी पण खाल्ली ना तर ती खूप छान लागते. आणि म्हणतातच ना की तिखट मीठ बरोबर असेल ना मग काही चांगलं लागतं. तर तशा पद्धतीने ज जितका कमी इन्ग्रेडियंट्समध्ये आपण बनवू. आणि आता त्यामुळेच गावचे जे व्लॉग आहेत किंवा गावच्या ठिकाणी ज्या रेसिपीज बनवल्या जातात बघा, ते व्हिडिओ खूप चालतात, कारण की अगदी सोप्या पद्धतीने असते. आपण आधी ते हे यायचे ना टी व्हीवरती बघा कुकिंग शो यायचे, तर त्याच्यात काय काय दाखवलं जायचे, अर्ध्या वस्तूंची तर नावं पण माहिती नसायची आणि थोडंसं हे करायचं ते आणायचं कधी आणि करायचं कधी. तर त्यामुळे ते त्याच्यापेक्षा आता जे घरगुती दाखवतात ना की कसं जेवण आहे, कसं बनवतं ते, किंवा गावाकडचं स्पेशली विलेज लाईफ जे आहे ते जास्त लोकांना आवडतं, त्याला व्ह्यूज भरपूर चांगले येतात. तर चला आता जेवण करून घेते. हे बघा, त्या दिवशी मी घेतलेल्या ना बँगल्स तुम्हाला दाखवलेल्या, थर्टी रुपीजला दोन या आणि फिफ्टी रुपीजला दोन, म्हणजे अशा एक रेड कलरमध्ये मी घेतले, एक ग्रीन, म्हणजे दोन घेतल्या तर फिफ्टी रुपीजमध्ये आणि एक घेतले तर थर्टीला. तर छान वाटतात बघा डेली यूजला आपला हात रिकामे ठेवण्यापेक्षा. मी वॉच पण घालते, पण काय होतं सारखं मग घरात आलं की ते पाण्यात वगैरे भिजतं काम करताना, मग काढून ठेवावं लागतं, मग हात रिकामेच राहतात आणि मम्मी ओरडते सारखं असं हात रिकामे ठेवले तर म्हणते काहीतरी हातात ठेव. आणि हे ब्रेसलेट तर माझं नेहमी असतंच, दादाने मला दिलं होतं हे रक्षाबंधनला, दोन तीन वर्ष झाले आता. हे कानातले बघा, हे ट्वेंटी रुपीजला I think घेतले होते मी, छान वाटतात, अगदी लाईट वेट आहेत पण असे भरगच्च दिसतात, दिसताना मोठे पण अगदी लाईट वेट आहेत आणि असे लेयर्समध्ये छान वाटतात, या ड्रेसवर मॅच होतात म्हणून आज मी ते घातलेत. हे बघा. हां, तर काल मला एक अशी कमेंट आली होती की मी व्हिडिओज जे आहेत ना ते कुठल्या ॲपमध्ये एडिट करते. तर मी व्हिडिओ एडिटिंगसाठी इनशॉट हे ॲप वापरते. खूप इझी आहे, अगदी इझिली आपण व्हिडिओज व्लॉगिंगचे तरी मी सांगते की व्लॉगिंगचे जे व्हिडिओज आहेत तर ते आपण इनशॉटमध्ये खूप चांगल्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने इझिली आपण एडिट करू शकतो. बाकी सगळे काइन मास्टर वगैरे आहेत पण मी अजून यूज केलं नाही. आणि काय होतं ना, एक दिवशी मी यूज केलेलं पण आपल्याला एखाद्या गोष्टीची सवय लागली ना मग दुसरी त्याच्याहून सोपी असेल ना तरी आपल्याला ते अवघडच वाटतं. तसं मी काइन मास्टरमध्ये एकदा बघितलेलं पण मला ते थोडंसं अवघड वाटलं, कारण मला इनशॉट ॲपची सवय झाली, तर मी त्याच्यातच एडिट करते. थंबनेलसाठी देखील मी इनशॉटमध्येच वापरते, त्याच्यात पण कोलाज म्हणून एक ऑप्शन आहे. तर मी त माझे थंबनेल पण इतके काही असं मी खूप एफर्ट्स घेत नाही त्यासाठी, बनवू शकते पण त्यासाठी मग लॅपटॉप उघडा किंवा मग दुसरं कुठलं तरी ॲप सर्च करा, त्यामुळे मी इझिली बनवते सिम्पलच. आणि InShot app, ह्याच्यावरच मी व्हिडिओ edit करते. जर कोणी माझ्या मैत्रिणी आहेत त्या त्यांना यूट्यूब सुरू करायचं असेल, त्यांचं स्वतःचं चॅनल किंवा ज्यांचं ऑलरेडी चॅनल आहे त्यांच्यासाठी हे माझं उत्तर आहे. ज्यांनी कोणी कमेंट केलेली त्यांना त्यांचं उत्तर मिळालं असेल. तर ठीक आहे, चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.